amravati जिल्ह्यातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. amravati शहरातील अनेक भागात तसेच जिल्ह्यात अनेक ठिकाणी भूकंपाचे तीव्र झटके अनुभवास आले आहे. या भूकंपाची तीव्रता 4.2 आणि 13 किलोमीटर खोल असल्याची माहिती समोर येत आहे. अचलपूरपासून 15 किलोमीटर दूर खटकली या गावात भूकंपाचा केंद्रबिंदू असल्याची माहिती समोर आली आहे. तसेच केंद्रबिंदूच्या 70 किलोमीटर भागात भूकंपाचे झटके जाणवले आहेत. यामुळे काही वेळ नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते.
amravati जिल्ह्यात अनेक तालुक्यामध्ये सौम्य प्रकारच्या भूकंपाच्या झटक्याची लागल्याची माहिती समोर येत आहे. amravati शहरात काही भागामध्ये सुद्धा दुपारच्या दरम्यान काही नागरिकांना सौम्य प्रकारच्या भूकंपाचे झटके लागल्याची जाणवल्याची माहिती येत आहे. तर दुसरीकडे अचलपूर शहरातील 15 किलोमीटर अंतरावर असलेल्या खटकाली हे या भूकंप ठिकाणचं मुख्य केंद्रबिंदू मानल्या जात आहेत. तर यासोबतच अंजनगाव सुर्जी मेळघाटमध्ये सुद्धा सौम्य प्रकारचे भूकंपाचे झटके लागल्याची माहिती समोर येत आहेत. 4.2 तीव्रता सौम्य प्रकारची माहिती आता समोर येत आहेत. या प्रकरणात सुद्धा प्रशासनाला माहिती विचारली असता प्रशासनाने ही माहिती मान्य केली आणि काही प्रकार ठिकाणी सौम्य प्रकारच्या भूकंपाचे झटके लागल्याची नोंद सुद्धा या ठिकाणी झालेली आहेत. आता संपूर्ण प्रशासन या कामामध्ये लागलेलं आहे. कॅमेरामॅन रोहित खडेसोबत मी अजय शृंगारे, पात्रा, city news, Amravati.